नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पण सकाळपासून कामात होती. केर भेटून गेल्यानंतर तिने OPD मौर्यला मदत केली होती आणि ती अजूनही तिथेच होती. मौर्य वॉर्डमध्ये होता तर दर्पण OPD मध्ये पेशंट पाहत होती. प्लीज हे रूम नंबर 13च्या पेशंटला देऊन या, एक पेपर नर्सच्या हातावर ठेवत दर्पण म्हणाली. डॉक्टर भोसले तुम्हाला विचारत होते जेवणासाठी, नर्स तिला पाहून म्हणाल्या. हो, 10 मिनिटात आले म्हणून सांगा, समोर लॅपटॉपवर काहीतरी टाईप करत दर्पण म्हणाली. ठीक आहे म्हणत नर्स बाहेर पडल्या. दर्पण घाईने काम आवरत होती कारण तिला सुद्धा भूक लागली होती. दरवाजावर नॉक झालं तसं तिने तिकडे पाहिलं. डॉक्टर, थोडा वेळ मिळेल का तुमचा? समर दरवाजातूनच म्हणाला. का नाही शेफ, या ना. दर्पण त्याला समोर पाहून आनंदाने म्हणाली. नाही नको, काम संपून तुम्हीच या कॅन्टीनमध्ये, समर म्हणाला. 5च मिनिटात आले, दर्पण त्याला पाहून म्हणाली. समरने मान डोलावली आणि दर्पण परत एकदा कामाला लागली. समर इथे का आला हे तिला माहिती नसलं तरी तो इथे आलाय ह्याचा तिला आनंद झाला होता. तिने लगेच काम संपवलं आणि स्टाफ रूम मधून टिफिन घेऊन ती कॅन्टीनमध्ये आली. मौर्य नाही का आला अजून? तिने आजूबाजूला पाहत विचारलं. येतोय म्हणाला. समर दर्पणला पाहून म्हणाला. तुम्ही आज इथे कसे? खुर्चीवर बसून हनुवटीवर हात ठेवत दर्पणने विचारलं. एकट्याला जेवण नसतं गेलं, मग म्हटलं यावं डॉक्टर राव सोबत जेवायला, समर त्याचा टिफिन तिच्यासमोर ठेवत म्हणाला. क्षणात दर्पणच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तिने आनंदाने त्याला पाहिलं. समर तिच्याबद्दल विचार करतोय हे ऐकूनच तिला छान वाटलं होतं. खरंच? तिने विचारलं. हो तर, खूप खरं, समर हसत म्हणाला. तू इथे काय करतोय? मागून मौर्याचा आवाज आला. जेवण करायला आलोय मी, तोऱ्यात समर म्हणाला. बर म्हणत मौर्य हसत समर शेजारी बसला. समरने त्याचा आणि मौर्याचा टिफिन उघडला. सगळ्या टिफिनमध्ये वेगवेगळ्या भाज्या दिसत होत्या. दर्पणने तिच्या टिफिनमध्ये पाहिलं आणि मग समरच्या. समरच्या समोरचा टिफिन उचलून तिने तिच्या समोर ठेवला आणि तिचा समर समोर. समरने तिला पाहिलं तसं ती फक्त दात दाखवून हसली.
काय होतं हे दर्पण? समरने विचारलं. मला ही भाजी खायची आहे, दर्पण म्हणाली. समर मान डोलून हसला आणि जेवण करायला लागला. दर्पण पण जेवण करत होती जेव्हा तिला आठवलं की सकाळी केर आल्या होत्या म्हणून. काय म्हणाल्या मग त्या? समरने विचारलं. काही नाही, हेरांचा निरोप घेऊन आल्या होत्या, दर्पण म्हणाली. आणि काय होता निरोप? मौर्यने विचारलं. त्या म्हणाल्या की अक्षाचा कोणताच मंत्र माझ्यावर किंवा तामसवर लागू होत नाहीये. नवीन नियम आले आहेत. मला लवकरात लवकर तयार व्हावं लागेल, कारण पुढच्या महिन्याच्या पौर्णिमेला मी अँकर म्हणून घोषित होईल, दर्पण आठवून म्हणाली. बरोबर आहे हे, समर मान डोलवत म्हणाला. पण आपण 1.5 महिन्यात कशी तयारी करणार समर? दर्पणने विचारलं. खूप आहे 1.5 महिना. असंही नाहीये ना की तुझ्याकडे शक्ती नाहीये, फक्त तुला त्याचा योग्य वापर शिकवायचा आहे, समर म्हणाला. ठीक आहे, आपण कधीपासून सुरुवात करतोय मग? दर्पणने विचारलं. उद्यापासूनच, मौर्य समरला पाहून म्हणाला. ठीक आहे, दर्पण मान डोलवत म्हणाली. समरने तिच्याकडे पाहिलं आणि टेबलवर असलेला एक टिश्यू उचलून हळूच तिच्या ओठांखाली लागलेली भाजी पुसत तो म्हणाला, फक्त तोपर्यंत सावध राहा तामसपासून. सावध तर तुमच्यापासून राहावं लागेल मला, मनातच दर्पण म्हणाली. हो, भानावर येत मान डोलून ती म्हणाली. समर गालात हसला आणि जेवण करू लागला. मौर्य शांतपणे कशाचा तरी विचार करत होता. दर्पण आणि समर बाकी गोष्टींबद्दल बोलत होते. क्षिपाबद्दल सांगणार होतात ना तुम्ही मला आज? दर्पण समरच्या रूममध्ये येत म्हणाली. समर बेडवर बसून काहीतरी वाचत होता जेव्हा ती अशी आत आली. अर्ध्या झोपेत दिसत होती ती. थकली नाहीयेस तू? तिचे विस्कटलेले केस पाहून समरने विचारलं. थकले आहे, पण मला ऐकायचं आहे क्षिपाबद्दल, दर्पण त्याला पाहून म्हणाली. दर्पण, अक्षा, मौर्य आणि समर हॉलमध्ये बसले होते. समोर स्क्रीनवर काही फोटोज होते ज्याकडे दर्पण खूप लक्ष देऊन ऐकत होती. वंश हा प्रकार नाहीये का सिमीवनमध्ये? दर्पणने विचारलं. नाही, जो सक्षम आहे त्याला जागा आहे सिमीवनमध्ये, समर म्हणाला. मग क्षिपा राक्षस वंशाची आहे हे कसं म्हणाला तुम्ही? दर्पणने विचारलं. क्षिपा एका राक्षस घराण्याची राजकुमारी होती, त्यामुळेच ती एवढी मोहक होती. सिमीवनमध्ये येण्यासाठी तिने तिची नाळ तोडली होती, म्हणून आम्हाला समजलं नाही की ती कोण आहे ते, समर म्हणाला. नाळ तोडली होती म्हणजे? अक्षाने विचारलं.
म्हणजे असं की ती खास ह्याच कामासाठी आली होती की ती सिमिवन उद्ध्वस्त करेल. तिचा मुख्य हेतू तो होता, म्हणून तिने तिच्या वंशाची खूण मिटवली होती. किंवा आपण असंही म्हणू शकतो की प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट असा गंध असतो. तो गंध मिटवला की आपल्यालाही समजत नाही की पुढची गोष्ट काय आहे ते. साधं फुलाचंच घे ना, जर गुलाबाला सुगंध नसता तर डोळे बंद करून तो ओळखताच आला नसता. तसंच असतं वंशाचं पण. हेरांना हे माहिती होतं की संकट येतंय, पण ते एवढं सुंदर रूप घेऊन येतंय हे त्यांनाही माहिती नव्हतं. समर एक एक गोष्ट समजावत म्हणाला. तिला अवघड गेलं असेल नाही? दर्पणने विचारलं. कदाचित, कारण वंशाची नाळ तोडणं एवढं सोपं नाहीये. कदाचित त्यासाठी तिला लहानपणापासून घरापासून लांब राहावं लागलं असेल. कदाचित जन्मानंतर ती एकदा सुद्धा तिच्या आईवडिलांना भेटली नसेल किंवा आणखी खूप काही गोष्टी आहेत ज्याला तिला सामोरं जावं लागलं असेल. समर म्हणाला. एवढे प्रयत्न करून पण तिला हवं ते नाहीच ना मिळालं. दर्पण निराशेने म्हणाली. जर तिचे प्रयत्न योग्य असते तर तिला हवं ते मिळालं पण असतं. तोंडाशी आलेलं सगळं तिने तिच्या हाताने गमावलं होतं. समर शांतपणे म्हणाला. म्हणजे? दर्पणने विचारलं. जसं मी सांगितलं की ती राक्षस साम्राज्याची राजकुमारी होती. ती सिमिवनमध्ये आली त्या दिवशी मला ती आवडली होती. मग मला असं वाटायचं की तिला सगळ्या जगापासून सुरक्षित ठेवावं, तिला सगळ्या संकटांपासून मला वाचवायचं होतं. म्हणून मी माझी नजर कधीच तिच्यावरून हटवली नाही. प्रत्येक संकटापासून मी तिला वाचवलं होतं, अगदी स्वतःच्या जीवावर खेळून. समर दर्पणच्या डोळ्यात डोळे घालून हे सांगत होता, जणू तो तिला तिच्या मनातली गोष्ट सांगत होता. दर्पण लक्ष देऊन त्याचा एक एक शब्द ऐकत होती. त्याचा प्रत्येक शब्द तिच्या अंगावर शहारे आणत होता. पापणी न लवता ती त्याला पाहत होती. एवढं प्रेम केलं होतं तुम्ही तिच्यावर? हळू आवाजात दर्पणने विचारलं. खूप केलं होतं. समरचे शब्द जडावले होते. दर्पणला त्याच्या भावना दिसत होत्या. त्याचे डोळे जरी पाणावले नसले तरी त्याच्या शब्दात आणि डोळ्यात क्षिपाबद्दल असणारं प्रेम दिसून येत होतं. दर्पणला एक नवीन समर समजत होता क्षिपामुळे. मग काय झालं? दर्पणने समरला पाहून विचारलं. क्षिपाची फक्त एक चूक तिच्या जीवाशी आली. समर स्लाइडवर असलेले फोटोज बदलत म्हणाला. कोणती चूक? दर्पणने विचारलं. त्या दिवशी.
नेहमीप्रमाणे रात्री सगळ्या प्रशिक्षकांचे कक्ष तपासून समर त्याच्या रूममध्ये निघाला होता. प्रशिक्षणासाठी असलेले महालातले नियम खूप जास्त कडक होते. झोपेच्या वेळी जर कोणी बाहेर दिसलं तर त्याची खैर नसायची. मग एकतर सीमीवन आणि राज्य दोन्हींमधून बरखास्त किंवा जास्त मोठी चूक करताना सापडले तर जीवानिशी जात होते. समरने सगळे कक्ष आणि मैदान तपासून पाहिलं. आता फक्त क्षिपाचा कक्ष पाहायचा राहिला होता. रोज रात्री झोपायच्या आधी तिचा चेहरा पाहण्याची सवय होती त्याची आणि तो नित्यनेमाने ती सवय पाळून होता. कधी कधी क्षिपाच्या न कळत मध्यरात्री तो तिला पाहून जायचा. समरने रस्ता बदलला आणि महालाच्या तळमजल्यात असलेल्या क्षिपाच्या रूमकडे तो निघाला. रूमच्या दरवाजावर थाप मारून त्याने सूचना दिली की तो आला आहे ते. रूममधल्या बाकी मदतीला असणाऱ्या स्त्रिया बाहेर आल्या. समर ओठांवर हसू घेऊन आत आला. झोपल्या नाही तुम्ही अजून? त्याने प्रेमाने विचारलं. झोपायलाच जात होते, केस बांधत गादीकडे येत ती म्हणाली. लांब सडक केस जेव्हा ती हातात फिरवत त्याचा जुडा बांधत होती तेव्हा तिच्या हाताची होणारी हालचाल समर पाहत राहायचा. गालावर आलेले केस अलगदपणे कानामागे टाकत त्याने जवळ येऊन तिच्या कपाळावर ओठ टेकले. शांतपणे झोपा, उद्या कामं आहेत भरपूर, समर प्रेमाने म्हणाला. क्षिपाने त्याला पाहून फक्त मान डोलावली आणि त्याच्यापासून दूर झाली. ती झोपायला गेली हे पाहून समर तसाच मागे वळाला आणि बाहेर पडला. तो सरळ त्याच्या कक्षाकडे निघून गेला. लवकर झोपी जाऊन लवकर उठायचा नित्यक्रम होता त्यांचा, कारण सकाळी 4 वाजल्यापासून परत प्रशिक्षण सुरू व्हायचं, ज्यात समर मुलांना आणि पुरुषांना प्रशिक्षण द्यायचा तर क्षिपा मुलींना आणि महिलांना. मी येईल लगेच, कोणालाच खबर होणार नाही याची खात्री करा, क्षिपा तिथे असणाऱ्या मुलीला पाहून म्हणाली. हो, पण लवकर परता, ती मुलगी तिच्या हातात शॉल देत म्हणाली. हो, क्षिपा मान डोलावून म्हणाली. क्षिपाने शॉल ओढून घेतली जेणेकरून तिला कोणी ओळखू नये. मागच्या दरवाजावर असणारे पहारेकरी तिने आधीच बंद करून टाकले होते समरला सांगून, त्यामुळे तिला तिथून जाणं योग्य वाटलं. आता ती श्वास पण सावध होऊन घेत होती, कारण जर पकडली गेली तर द्यायला कारण नव्हतं तिच्याजवळ. घाई करत ती मागच्या दरवाजातून बाहेर आली. बाहेर तिच्यासाठी एक घोडा आधीच तैनात होता. तिने आजूबाजूला पाहिलं आणि तो घोडा सोडून ती त्यावर सवार झाली. काहीच वेळात ती वेशीजवळ होती. तिथे एक शाही तंबू दिसत होता.
आजूबाजूला पाहत ती त्या तंबूकडे आली. घाबरून परत एकदा आजूबाजूला पाहिलं आणि ती आत आली. आत येऊन तिने पाहिलं तर तिथे एक पुरुष आणि एक स्त्री दिसत होते. राजासाहेब, राणीसाहेब म्हणत ती पटकन त्यांच्याजवळ आली. ते दोघे तिचे आई वडील होते. दोघांनी अगदी मायेने तिला जवळ घेतलं. गेल्या कित्येक वर्षात ती तिच्या आई वडिलांना भेटलीच नव्हती. दोघांना कडकडून मिठी मारत तिने डोळ्यातले अश्रू पुसले. माफ करा राजकुमारी, आम्हाला आमच्यामुळे तुम्हाला एवढा मोठा धोका पत्करावा लागत आहे, तिचे वडील तिला जवळ घेत म्हणाले. काही हरकत नाही, हे आयुष्य तुमच्यासाठीच तर आहे ना? डोळ्यातलं पाणी पुसत आणि चेहऱ्यावर हसू आणत ती म्हणाली. आशा आहे ही कामगिरी संपून तुम्ही लवकरात लवकर परताल, राजा तिला पाहून म्हणाले. नक्कीच, बस कामगिरी शेवटच्याच टप्प्यात आहे. एकदा हेरांचा जीव घेतला की सगळं सीमेवन संपेल. चेहऱ्यावर तिरस्कार आणत क्षिपा म्हणाली. आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर, राणी म्हणाल्या. बहुतेक उद्याच सगळे फत्ते होईल, कारण उद्या हेरा आणि जोब सोडून बाकी सगळेजण उत्सवाला जाणार आहेत, क्षिपा म्हणाली. आमचे आशीर्वाद आहेत तुमच्याबरोबर, राजा म्हणाले. वेळ न दवडता तिने दोघांना परत एकदा मिठी मारली आणि दोघांचा आशीर्वाद घेऊन ती परतीच्या वाटेला निघाली. काही वेळात ती परत महालाजवळ होती. तिने घोडा महालापासून दूरच बांधला आणि चालत दबक्या पावलांनी ती महालाकडे आली. आजूबाजूला पाहून ती दरवाजाला असणाऱ्या छोट्या दरवाजातून आत आली. ती पुढे जाणार तेच समोरून एक सावली येताना तिला दिसली आणि भीतीने ती दोन पावलं मागे झाली. रात्रीच्या ह्या प्रहाराला कुठे गेला होता क्षिपा? समोरून जोवचा आवाज आला. जोव, ते मी पाय मोकळे करायला गेले होते, क्षिपा धडधडीत खोटं बोलली होती. महालाच्या बाहेर? जोवने थोडंसं शंकेने विचारलं. हो, क्षिपा म्हणाली. महालाचा एवढा मोठा परिसर सोडून तुम्ही बाहेर गेला होतात? बाहेर तुमच्या जीवाला धोका आहे हे माहिती आहे ना तुम्हाला? जोवने विचारलं. हो, पण असंच गेले होते मी, क्षिपा म्हणाली. ठीक आहे, तुमच्या कक्षात जाऊन आराम करा, जोव तिला पाहून म्हणाले. हो जो, म्हणत अदबीने झुकत क्षिपा तिच्या कक्षाकडे रवाना झाली. सकाळी प्रशिक्षण संपवून क्षिपा कक्षात आली. समर धावत तिच्या मागे आला होता, कारण क्षिपाच्या उजव्या हाताच्या तळहाताला फार मोठी जखम झाली होती. मी ही जखम भरू शकतो क्षिपा, समर तिचा रक्ताने माखलेला हात पाहून म्हणाला.
मला माझ्या चुका लपवायला आवडत नाही समर. हे असंच राहील जोपर्यंत हा घाव मला ह्या गोष्टीची आठवण करून देत नाही की मी चुकले आहे ते. क्षिपा समरशी नजर मिळवून म्हणाली. का एवढ्या हट्टी आहात तुम्ही? समर वैतागून म्हणाला. तुम्ही या, कारण तुम्हाला उत्सवाला जायला उशीर होतोय. क्षिपा त्याच्या गालावर हात ठेवत प्रेमाने म्हणाली. आणि तुम्ही? समरने तिला पाहून विचारलं. ह्या जखमेसोबत मी नाही येऊ शकत तुमच्यासोबत. उद्याच्या कार्यक्रमाला येईल मी नक्की. क्षिपा त्याला पाहून म्हणाली. ठीक आहे, मी वैद्यांना पाठवून देतो तुमच्यासाठी. समर तिला पाहून काळजीत म्हणाला. नाही नको, माझ्याकडे काही मलम आहेत, त्यापैकी लावेल मी काहीतरी. क्षिपा त्याला पाहून म्हणाली. ठीक आहे, तुम्ही काही ऐकणार नाही. समर तिला पाहून म्हणाला. या तुम्ही, खूप वेळा आवाज आला आहे तुम्हाला बाहेरून. क्षिपा बाहेरून येणारा आवाज ऐकत म्हणाली. समरने मान डोलावली आणि तो बाहेर पडला. क्षिपाने खुनशी हसू चेहऱ्यावर आणला आणि समर गेला तिकडे पाहू लागली. महाल रिकामा झाला होता. हेरा आणि जोग महालाच्या कार्यकक्षात बसून त्यांचं काम करत होते. मोजके सैनिक सोडले तर बाकी सगळे बाहेर गेले होते. हेरा जोगशी काहीतरी बोलत होत्या जेव्हा क्षिपा आत आली. उत्सवाला नाही गेला तुम्ही? हेरांनी क्षिपाला आलेलं पाहून विचारलं. नाही. तुम्हाला सोडून मी कशी जाऊ उत्सवाला हेरा? क्षिपाने थोडंसं खोल आवाजात विचारलं. म्हणजे? हेरांनी न समजून विचारलं. दोन्ही दंडांमधून दोन छोटे हत्यार काढत तिने ते हेरांकडे फेकले. हेरांना येणारी संकट दिसतात म्हणून त्या आधीच सावध होत्या, तरी सुद्धा जोबने त्यांना वाचवलं होतं. क्षिपा हसली, कारण तिला हे अपेक्षित होतं. तुला काय वाटलं, तू राक्षस कुळाची राजकुमारी आहेस हे आम्हाला माहिती नाहीये का? हेरांनी आता डाव पलटला होता. क्षिपाच्या चेहऱ्यावर असणारे भाव झरकन बदलले, पण तिने ते जाणवून दिलं नाही. तिने तलवार काढली आणि मंत्र उच्चारून त्याचा वार हेरांवर केला. हेरांनी सावध होऊन त्यांची तलवार बाहेर काढली. नका लढू हेरा, कमजोर काळीज आहे तुमचं. हेरांचा वार रोखत क्षिपा म्हणाली. काहीच वाटत नाही तुम्हाला आमच्याशी दुश्मनी ठेवताना? हेरांनी रागात विचारलं. नाही वाटत, तुमच्यामुळे आमचं साम्राज्य विनाश पावतंय. क्षिपा रागात म्हणाली. कर्म चांगले ठेवले तर फळ पण चांगलं मिळतं क्षिपा. हेरा आणखी एक वार तिच्यावर करत म्हणाल्या. कर्म चांगले आहेत म्हणून तर मी अमर आहे हेरा. क्षिपा म्हणाली. हेरा स्तब्ध झाल्या तिच्या अशा वाक्याने. त्यांना स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. क्षिपाचा वार योग्य ठिकाणी लागला होता असं दिसत होतं.
परत येईल मी हेरा, तुमचा जीव घ्यायला. जगून घ्या आणखी काही क्षण, क्षिपा रागात म्हणाली आणि तिथून बाहेर पडली. रस्त्यात येणाऱ्या प्रत्येक सैनिकाला तिने मारून टाकलं होतं. तिला आता कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नव्हता. तिला फक्त हेरांचा मृत्यू हवा होता, कसंही करून.